शंकर महाराज हे नाथ परंपरेतील एक महान योगी संत होते, ज्यांनी 1800 ते 1947 या काळात नाथ सिद्धांच्या परंपरेत आपले जीवन व्यतीत केले. त्यांनी प्रेम आणि शांतीचा वैश्विक संदेश दिला आणि समाजातील गरीब व दुर्बल लोकांची सेवा केली. श्री शंकर महाराज आधुनिक काळाचे सत्पुरुष, ज्यांची समाधी पुणे येथे सातारा रस्त्यावर धनकवडी भागात आहे, जे भाविकांचे श्रद्धास्थान आहे. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आमच्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण शंकर महाराज कसे प्रकट झाले त्यांची अवतार कथा व संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. नाशिक जिल्ह्यातील अंतापूर नावाच्या गावात चिमणाजी नावाचे निसंतान गृहस्थ राहत होते. ते शिवांचे निस्सीम भक्त होते. चिमणाजींना एकदा स्वप्नात दृष्टांत झाला की रानात जा, तुला बाळ मिळेल, त्याला घेऊन ये. इसवी सन 1785च्या कार्तिक शुद्ध अष्टमीच्या पहाटे सटाणा तालुक्यातील अंतापूर येथे श्री चिमणाजी व त्यांच्या पत्नीस बालक सापडले. श्री व सौ अंतापूरकर यांना संतती नव्हती. ते शिवभक्त असल्यानं त्यांनी या शंकराचा प्रसाद म्हणून त्याचे नाव शंकर असे ठेवले. शंकर हे माता पिता यांच्या जवळ काही वर्ष राहून त्यांना पुत्र प्राप्तीचा आशीर्वाद देऊन बाहेर पडले. श्री सद्गुरु शंकर महाराज हे उंचीने फार कमी आणि जन्मता अष्टावक्री व अजानबाहू होते. त्यांचा उत्साह मात्र वाखाणण्यासारखा होता. ते नेहमी सफेद धोती आणि सफेद शर्ट परिधान करत असत. खूप वाढलेले केस, दाढी, मिशी आणि त्यातून डोकावणारे अतिशय मोठे व भेदक डोळे. प्रथमदर्शी महाराजांचे वागणे एखाद्या लहान मुलाप्रमाणे वाटे, पण त्यांचे तेज आणि योग्य सामर्थ्य त्यांच्या चेहऱ्यावरून ओतपोत ओसंडून वाहत असे. लहान मुलाप्रमाणे वागणारे आणि स्वतःला अज्ञानी आणि गावंढळ संबोधणारे महाराज जेव्हा बोलत तेव्हा मात्र भल्या भल्यांची तोंडे बंद होत असत. स्वतःला अशिक्षित म्हणवणारे महाराजांचे जवळपास सर्वच भाषांवर प्रभुत्व होते. गेलेल्या भक्तांच्या मायबोलीत ते त्यांना उत्तर देत असे. त्यांचे हे प्रभुत्व फक्त भारतीय भाषेवरच नाही तर परदेशी भाषांतरावरही होते. आलेल्या रशियन दाम्पत्याशी महाराजांनी अस्खलित रशियन भाषेत संवाद साधला. हे न सुटलेले कोडे आहे, भगवंतच तो, त्याला काय अशक्य. पुढे हेच बालक शंकर हिमालयाकडे निघून गेले. भारत भ्रमणात त्यांनी आपल्या भक्तांसाठी अवतार कार्याचे स्वरूप दर्शवून दिले. सातपुडाच्या पर्वतातील दरोडेखोराचे जीवन बदलल्यामुळे त्यांना तेथे सुपड्या बाबा म्हणून ओळखू लागले.
तर खानदेशात कुंवर स्वामी गौरीशंकर, गुजरातमध्ये देविया बाबा, इस्लाममध्ये रहीम बाबा, आफ्रिकेत टोबो तर अरबस्थानात नूर मुहम्मद खान, मध्य भारतात लहरी बाबा, दक्षिणेत गुरुदेव अशा अनेक नावांनी भक्त त्यांना मानित असे. सद्गुरू योगीराज शंकर महाराज यांचे मंदिर काशी येथे आहे. तेथे बाबांना खिचडी बाबा असे म्हणतात. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ यांना शंकर महाराज गुरु मानत. सद्गुरू शंकर महाराज म्हणत असत, मी आणि माझा गुरु वेगळा नाही. श्री स्वामी समर्थ हा माझ्या गुरुचा जप आहे. त्यांचे नाम घेतले की मला ते पोहोचते. जो खुद को जानता है वो मुझे पहचानता है, हे त्यांचे वचन. स्वामी समर्थांना सद्गुरू शंकर महाराज मालक असे म्हणत असे. योगीराज श्री शंकर महाराज नेहमी भक्तांना समोर बसवून सद्गुरूंचा महिमा सांगत असत. ते जेव्हा म्हणून अक्कलकोटला येत तेव्हा आपल्या आईला मुलाने भेटावे अशा प्रेमाने स्वामींच्या समाधीचे दर्शन घेत. तासन तास वटवृक्षाच्या छायेत राहत. संपूर्ण रात्रभर जागरण करीत असत व रात्री गुरु शिष्यांच्या भेटी होत असत. शंकर महाराजांनी अनेक चमत्कार करून भक्तांचे दुःख दूर केले आहेत. शंकर महाराज हे सिद्ध योगी होते. ते वयाची 150 वर्ष जगली असे भक्त सांगतात. अनेक प्रसिद्ध व्यक्ती महाराजांचे भक्त होऊन गेले. त्या भक्त परिवारातील अनेकांनी सद्गुरू शंकर महाराज यांच्याबद्दल आपल्या आठवणी लिहून ठेवल्या आहेत. श्री शंकर महाराजांना एक नाम नाही, एक रूप नाही, एक स्थान नाही. काही ठिकाणी त्यांचा उल्लेख अष्टावक्री असाही आहे. महाराजांचे डोळे मोठे होते आणि ते अजानबाहू होते. त्यांचे गुडघे वर करून बसण्याची विशेष पद्धती होती. खऱ्या अर्थाने ते वैराग्य संपन्न होते. अशा ते कधी एका स्थानी थांबत नसत. त्रिवेणी संगम, अक्कलकोट, नाशिक, त्र्यंबकेश्वर, नगर, पुणे, औदुंबर, तुळजापूर, सोलापूर, हैदराबाद, श्रीशैलम अशा स्थानी त्यांची भटकंती असायची. श्री शंकर महाराज हे योगीराज होते. त्यांनी स्वतःला सिद्धी प्राप्त होत्या, पण त्यांनी उपाधी लावल्या नाहीत. शंकर महाराज अलौकिक पुरुष होते. ते चिकित्सक विद्वानांनाही मान्य होते. ते म्हणत की मला जात धर्म नाही, माझी जात धर्म पंथ शोधू नका, माझ्या बाह्य रूपाला पाहून तर्क वितर्क करू नका, सर्वांशी प्रेमाने वागा. सिद्धीचे चमत्कार करणारे आपले कर्म बदलणारे नसतात, अशी शिकवण त्यांची भक्तांसाठी असे. भक्तांना संकटातून सोडवून ज्ञान मार्ग दाखवणारे पूज्य शंकर महाराज यांनी वैशाख शुद्ध अष्टमी 26 एप्रिल 1947 रोजी पुणे येथे धनकवडी भागात पद्मावती येथे समाधी घेतली. सद्गुरू शंकर महाराजांनी भक्तांना त्या त्या भागात दर्शन दिले.
जेथे आता मंदिरे आहेत. पुण्याच्या कात्रज घाटापूर्वी व धनकवडी भागात रस्त्यालगत शंकर महाराज यांचे समाधी मंदिर असून हे स्थान लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे. श्री शंकर महाराजांची पारमार्थिक वैराग्य संपन्न मूर्ती केवढ्या उच्च भूमीवर होती हे त्यांच्या एका सहज उद्गारातून दिसते. ते म्हणाले होते, मला काही कमी नाही, कारण मला कमवण्यासारखे काही नाही आणि माझ्या जवळ काही नाही, म्हणून मला गमावण्यासारखेही काही नाही. मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर, दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना घर. यहाँ दुनिया में कई रंग है, यह रंग निराला है, पाया ना भेद किसने, यह गहरा ही गहरा है. महाराज नेहमी म्हणत, आम्ही कैलासाहून आलो आहोत आणि आमचे नाव शंकर आहे. महाराज खरोखर शिवांचे वैराग्य संपन्न अंशावतार असावेत. तर मंडळी, अशा प्रकारे होता शंकर महाराजांचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.